नमस्कार, मी booster plant genetic private limited अ, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडनं आज आपण अ, नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पठारवाडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या शे- आपल्या इथं एक शेतकरी बांधव आहे, त्यांनी आपली बुस्टर कंपनीची व्हरायटी त्यांनी केलेली होती. त्यांचं एक मनोगत आपण थोडक्यामध्ये घेऊ. तर अ, तुम्ही आपलं नाव सांगा.
स्वप्नील लक्ष्मण गोसावी, राहणार पठारवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हं. हं. बरं, आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव सत्तर त्रेपन्न सत्तावीस त्रेचाळीस.
ठीक आहे. आपण कोणती व्हरायटी केली होती?
आम्ही बुस्टर कंपनीची त्र्यंबक त्र्याऐंशी पस्तीस व्हरायटी.
बर. आणि किती बी आणलं होतं ते?
एक पिशवी पंचवीस किलो.
एक पिशवी. एक पिशवीला किती उत्पन्न मिळालं एकूण?
अं, तेवीस क्विंटल.
तेवीस क्विंटल. एका पिशवीसाठी तुम्हाला तेवीस क्विंटल पूर्ण उत्पन्न मिळालेलं आहे. तर अं, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगताल, इथून पुढे आपण काय म्हणजे कोणती व्हरायटी केली पाहिजे असं?
नाही, व्हरायटी तुम्ही बुस्टर कंपनीची कोणती करा.
हा.
ठीक आहे.
हम्म.
मी आता तिथं अं, ज्यावेळेस पेरतम घेतली होती तिथे मला तीन व्हरायटी त्यांनी प्रेफर केल्या.
हम्म. बरोबर.
त्यापैकी ही जी आता मी जी लावली ती सर्वात बेस्ट वाटली मला लागवड.
हा. हो. ओके, ठीक.
साधारण एका झाडाला अं, दीडशे प्लस म्हणजे
हम्म. दीडशे प्लस एका झाडाला दीडशे प्लस शेंगो.
एका झाडाला दीडशे
तुम्ही का म्हणजे टोकन पद्धतीने केलं?
टोकन पद्धतीने.
टोकन पद्धतीने. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या शेतकरी बांधवाला काय सांगसान तुम्ही, ही व्हरायटी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
नाही, करायला पाहिजे, काही अडचण नाही. खूप छान उत्पन्न येते आणि अं, जर तुम्ही टोकन पद्धतीने जर लावत असाल तर बियाणं कमी लागेल, जास्त क्षेत्रावरती लागवड होईल आणि उत्पन्नाला खूप छान, काही अडचण.
एकूण पंचवीस किलोला आपल्याला तेवीस क्विंटल.
तेवीस मिनिटं.
धन्यवाद.